मित्रांनो, उपपत्ती म्हणजे काय हे अगदी व्यवस्थितपणे समजून घेतल्याच्या नंतर आता आपण पुढे जाऊया. आता ह्या ज्या अध्ययन विषयक उपपत्ती आहेत याचे तीन मुख्य गटामध्ये वर्गीकरण केले गेलेले आहे. ते तीन गट कोणते आणि त्या प्रत्येक गटामध्ये डिटेल अशा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी आपापले विचार मांडले. मग त्यांचे विचार ही त्यांची वैयक्तिक अशी एक उपपत्ती निर्माण झाली, मग ती पुढे मान्यता प्राप्त झाली आणि मग पुढे मानसशास्त्रात त्याचा अभ्यास सुरू झाला. मग अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये है ना त्यांच्या उपपत्ती आपल्याला दिसून येतात. तर त्या तीन जे गट आहेत त्या तीन गटामध्ये कोणत्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी कोणत्या कोणत्या उपपत्ती मांडल्या याच्यावर आपल्याला परीक्षेमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न येत असतात. आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. आता आज आपण सुरुवात करणार आहोत की अध्ययन उपपत्तीचे वर्गीकरण कसे केले जाते. तर बघा, अध्ययन उपपत्तीचे प्रामुख्याने एक, दोन आणि तीन अशा या तीन गटामध्ये वर्गीकरण केलं जाते मित्रांनो. त्यापैकी पहिला जो गट आहे त्याचं नाव आहे साहचर्यवादी उपपत्ती. बघा मित्रांनो, पहिला जो गट आहे त्याचं नाव आहे साहचर्यवादी उपपत्ती. त्याच्यानंतर दुसऱ्या गटामध्ये जे वर्गीकरण केले गेलेले आहे त्याला म्हटलेले ज्ञानात्मक उपपत्ती. म्हणजेच या प्रकारच्या गटामध्ये निश्चितच एखादा धागा पकडलेला असेल, एखादा मुद्दा पकडलेला आहे ज्याला आपण साहचर्यवादी उपपत्ती असं म्हटलं. त्याच्यामध्ये आता दुसरा जो गट आहे तिथे ज्ञानात्मक उपपत्ती आहे, म्हणजे तिथे आणखीन एखादा नवीन विचार ऍडिशनली वेळेनुसार वेळेच्या नंतर जो आलेला आहे ते पुढच्या मानसशास्त्रज्ञांनी त्याच्यामध्ये मांडला. आणि अलीकडच्या काळातले म्हणजे आधुनिक काळात नवीन जे विचार एक्सेप्ट झालेले आहेत ज्याचा अध्ययनामध्ये खूप महत्वाचा रोल आहे, हे पुढे मानसशास्त्रज्ञांनी सिद्ध केलं, म्हणून त्या तिसऱ्या प्रकारच्या गटातील उपपत्ती मान्यता प्राप्त झाल्या. मग आता अध्ययन उपपत्तीचे तीन गट कोणते? पहिला साहचर्यवादी उपपत्ती, दुसरा ज्ञानात्मक उपपत्ती आणि तिसरा आधुनिक उपपत्ती. एवढं समजलं? तर चला आता आपण पहिल्या जो गट आहे त्याच्यामधील येणाऱ्या उपपत्तीची आधी माहिती घेऊ आणि त्याच्यातील एकच उपपत्ती जी आहे तिला डिटेल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, आता सर्वात अगोदर साहचर्यवादी उपपत्तीमध्ये कोणकोणते मानसशास्त्रज्ञ होते ज्यांनी की आपापले विचार मांडून आपली उपपत्ती पुढे यामध्ये जोडून दिली आणि जी आता आपण अभ्यासत आहोत. तर साहचर्यवादामध्ये सगळ्यात पहिलं नाव येणार आहे थॉर्नडाईक यांचं. आता थॉर्नडाईक यांचं नाव एडवर्ड थॉर्नडाईक असं आहे आणि यांनी कोणती उपपत्ती मांडली मित्रांनो? प्रयत्न प्रमाद. याच्या बाबतीत मी डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहे, पण अगोदर आपण जाणून घेऊया की साहचर्यवादी उपपत्ती कोणकोणत्या आहेत आणि कोणत्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. बघा, मानसशास्त्रज्ञ आणि त्याची उपपत्ती ह्याची जोडी आपल्याला पक्की लक्षात ठेवायची आहे, कारण पर्यायामध्ये या जोड्या आपल्याला तोडून दिलेल्या असतात. एडवर्ड थॉर्नडाईकच्या समोर होऊ शकते स्किनरने मांडलेल्या उपपत्तीचं नाव दिलेलं असेल, मग जर यापैकी आपल्याला योग्य पर्याय शोधा, असा प्रश्न आला तर ज्यांनी उपपत्ती आणि मानसशास्त्रज्ञ यांनी कोणते विचार मांडले याचा व्यवस्थित गोष्टी समजून घेतल्या त्यांचं उत्तर निश्चितपणे बरोबर येणार आहे. आणि ज्यांनी अंदाजे है ना उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर ते चुकू शकते. म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे, परीक्षेत वारंवार विचारला जातो आणि अवघड काहीच नाहीये, सोपं मित्रांनो. बघा स्टेप बाय स्टेप आपण जाऊया. बघा, साहचर्यवादी उपपत्तीमध्ये पहिलं नाव येते एडवर्ड थॉर्नडाईक यांचं आणि त्यांनी कोणची उपपत्ती मांडलेली आहे? प्रयत्न प्रमाद. ओके, नंबर टू, त्याच्यानंतर दुसरे मानसशास्त्रज्ञ आहेत ज्यांचं नाव आहे पॅवलॉव. मग या पॅवलॉव यांनी कोणची उपपत्ती मांडली? तर त्यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली. त्याच्यानंतरचं नाव आहे स्किनर, अतिशय महत्वाचं नाव आहे. स्किनर यांनी साधक अभिसंधान ही उपपत्ती मांडली आहे. यांच्याबद्दल सगळी detail information step by step है ना मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, शिकवणार आहे, ते तुम्ही पक्क लक्षात ठेवणार आहे. त्याच्यानंतर हा जो वॅटसन आलेला आहे ना, याने तर नंतरच्या काळामध्ये तर चेंजेस घडवून आणला खूप मोठा है ना. त्याने आपल्या विचारातून वर्तनवादी विचारसरणीचा उगम दाखवलेला आहे. म्हणजे बघा, वॉटसन नावाचा जो मानसशास्त्रज्ञ आहे त्यांनी कोणती विचारसरणी मांडली? वर्तनवादी विचारसरणी याच्या संबंधित उपपत्ती. म्हणजे आतापर्यंत प्रयत्न प्रमाद वगैरे अशा गोष्टी, साहचर्य या गोष्टींना महत्व देणारे हे शास्त्रज्ञ है ना. त्याच्यामध्ये उद्दीपक, प्रतिसाद आणि तो एस आर बॉन्ड म्हणजे स्टिम्युलस is equal response हा बॉन्ड, या माणसाने पुढे वर्तनाला जास्त महत्व दिलेलं आहे आणि इथून पुढे वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र, अशी नवीन मानसशास्त्राची व्याख्या झाली आहे की नाही. आणि मग पुढे तसा अभ्यास सुरू झाला. बर, मग नंतरचा पाचवा मानसशास्त्रज्ञ आहे गुथरी. बघा, गुथरी यांनी सानिध्य अभिसंधान. बघा, पहिले वर्तन वर्तन कसं, वर्तनातून अध्ययन घडते आणि अध्ययनावर मग परिणाम करणारे घटक है ना, जसं की इथे अभिजात अभिसंधान होतं, इथे वर्तन होतं, इथे सानिध्य ही गोष्ट आणलेली आहे. तर सानिध्याची संकल्पना गुथरी यांनी मांडली. मग सानिध्य अभिसंधान उपपत्ती गुथरी यांची आहे. आणि हल जे आहेत यांनी पद्धतशीर वर्तन उपपत्ती, म्हणजे वर्तन एक पद्धतशीर दिशेमध्ये जर होत असेल त्या प्रकारची उपपत्ती म्हणजे पद्धतशीर वर्तन उपपत्ती अशी हल्ले यांनी मांडलेली आहे. तर बघा, आता तुम्ही काय शिकला याच्यामध्ये की उपपत्तीचं वर्गीकरण हे तीन मोठ्या गटामध्ये केले गेलेले आहे. पहिला जो गट आहे साहचर्यवादी उपपत्ती, आणि साहचर्यवादी उपपत्तीमध्ये हे सहा प्रकारचे मानसशास्त्रज्ञ आपण या ठिकाणी घेतलेले. हे जास्त महत्वाचे आहेत, जास्त वारंवार यांच्यावरच फोकस केला जातो, म्हणून एवढे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. याच्यावर भरपूर प्रश्नांचा सराव तुमचा होऊन जाणार आहे.
आता आपण या व्हिडिओला समोर नेतो. बघा, आपण थॉर्नडाईक यांनी मांडलेली प्रयत्न प्रमाद उपपत्ती काय आहे आणि याच्यावर प्रयत्न प्रमाद उपपत्तीवर थॉर्नडाईकवर अनेक प्रकारचे प्रश्न येतात, म्हणून प्रयत्न प्रमाद उपपत्ती काय आहे आता हे आपण व्हिडिओमध्ये पुढे शिकणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज हे अपडेट तुम्हाला मिळत जातील आणि याचा फायदा तुम्हाला निश्चितच होणार आहे. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर पण करा.